आ आ आ आ आदरणीय कवी सुरेशजी शेंडे सरांची ही रचना आहे. भावांनो, चौदा ऑक्टोंबर एकोणीसशे छप्पन या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि त्या दीक्षेला अनुसरून आदरणीय प्रसिद्ध कवी सुरेशजी शेंडे सरांची रचना मी या ठिकाणी गाण्याचा प्रयत्न करीत आहे. कृपया काय जर चुकलं तर माफ करा. आ काय Sangu mi दिक्षाभूमी, काय Sangu mi दिक्षाभूमी, दसऱ्याला पाहून आलो, धन्य झालो धन्य झालो, काय Sangu mi. पाहिला मी जेव्हा तिथे दीक्षाभूमी सोहळा, सणामध्ये सण होता जगाच्याही वेगळा. पाहिला मी जेव्हा तिथे दीक्षाभूमी सोहळा, सणामध्ये सण होता जगाच्याही वेगळा. भीमरायाची धूळपायाची, भीमरायाची धूळपायाची कंपाळी लावून आलो, धन्य झालो धन्य झालो, काय Sangu mi. ढिगारेच ढीग होते, ढिगारेच ढीग होते, पुस्तके अनंत, तत्वज्ञान भीमबुद्धाचे आणि धम्मग्रंथ. ढिगारेच ढीग होते, पुस्तके अनंत, तत्वज्ञान भीमबुद्धाचे आणि धम्मग्रंथ. ज्ञानाचे कण ग्रंथाचे धन, ज्ञानाचे कण ग्रंथाचे धन, संगती मी घेऊन आलो, धन्य झालो, धन्य झालो, काय सांगू मी. भीमगुण गात होते गायक कवी किती, जनताई धुंद होऊन बोध अमृत पिती. भीमगुण गात होते गायक कवी किती, जनताई धुंद होऊन बोध अमृत पिती. गाणे नवी सुरेश कवी, गाणे नवी सुरेश कवी, आत्मानंद गाऊन आलो, धन्य झालो, धन्य झालो, काय सांगू मी, काय सांगू मी दिक्षाभूमी. दसऱ्याला पाहून आलो, धन्य झालो, धन्य झालो, काय सांगू मी. जय भीम भावांनो.